आले. आजच्या 12 जिल्ह्यापैकी दोन जिल्ह्यात दुपारपर्यंतच मेसेज आलेले आहे. संपूर्ण यादी देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहेत. पण 60 लाख महिला म्हणजे अजूनही तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुमचं नाव या रद्द केलेल्या महिलांच्या यादीत आहे का ते तुम्हाला चेक करावं लागणार आहे. आता 60 लाख महिलांना पैसे मिळणार नाही. सोबतच 36 जिल्ह्यांपैकी फक्त 30 जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार आहे. सहा जिल्ह्यात पैसे थांबवण्यात आलेले आहे. उर्वरित आज जे रात्रीपर्यंत 10 जिल्ह्यात वाटप होणार आहे. कोणत्या 10 जिल्हे राहिलेले आहेत आजचे ते पुढे सांगण्यात येईल. 2100 रुपये आणि संक्रांत गिफ्ट मिळणार आहे काही महिलांना, पण कोणत्या 60 लाख महिलांचे अर्ज बाद झालेले आहे, त्यांचं कारण काय आहे? तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचा अर्ज बाद झाला की काय हे तुम्हाला कसं चेक करायचं हे 30 सेकंदात तुम्हाला सांगणार आहे. आज रात्री 12 वाजेपर्यंत राहिलेले 10 जिल्हे कुठले आहे, दुपारपासूनच वाटप सुरू, दोन कोणत्या जिल्ह्यात मेसेजेस महिलांना आलेले आहेत त्याची देखील यादी संपूर्ण सविस्तर तुम्हाला सांगणार आहेत. जर तुमचं नाव तुमच्याकडून ही चूक झाली असेल तर तुम्हाला आता एकही रुपया मिळणार नाही. 60 लाख महिला कोणत्या आहेत आणि कोणत्या मोजक्या महिलांना संक्रांतीचं स्पेशल गिफ्ट मिळणार आहे संपूर्ण सविस्तर जाणून घ्या. लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय आनंदाची आणि एक अतिशय दुःखद बातमी आज समोर आली आहे. आज बहिणींच्या खात्यात अचानकपणे 2100 रुपये जमा झाल्याचा मेसेज दोन जिल्ह्यात आला आणि 10 जिल्ह्यात पैसे वाटप अजून दुपारपासून रात्रीपर्यंत सुरू आहे. रात्री 12 वाजेपर्यंत 12 जिल्ह्यांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण संपणार आहे, पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन मोठे निर्णय घेण्यात आले, ज्यामध्ये पहिला आनंददायी, दुसरा दुःखद. 12 जिल्ह्यातील महिलांच्या बँक अकाउंटमध्ये आज हप्ता जमा होत आहे. आनंदाची बातमी समोर आली, पण त्यातच 60 लाख महिलांना योजनेमधून बाहेर काढण्यात आलं. योजनेमध्ये 60 लाख बहिणींचे अर्ज रद्द करण्यात आले, ही देखील बातमी समोर आली. मग कशाबद्दल या 60 लाख बहिणी बाहेर काढल्या? सर्वात मोठी लिस्ट देखील जाहीर झाली. त्या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे. तुमचं नाव चेक करा कसं.